आमच्यासाठी चहा घेऊन या. सदाशिव दारातून बाहेर गाडीत बसत असणाऱ्या दामोदररावांकडे बघत बोलतात. चेहरा अगदीच गंभीर झाला होता त्यांचा. कसलेच भाव नव्हते त्यांच्या चेहऱ्यावर. चेहरा बघून कोणालाच कळणार नाही की त्यांच्या मनात नक्की काय चालू आहे. त्यांचं असं आपल्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलेलं बघून फुलाबाई मात्र रागातच पाय आपटत आत निघून जातात. आता या वयात मी चहा करायचा. दोन नोकराण्या कम सुना असून काय फायदा, जर ही काम मलाच करायला लागणार असतील तर. पण काय करणार, आलिया भोगासी असावे सादर. रागातच तनतन करत त्या गॅसवर चहाचं भांडं ठेवून स्वतःच बडबड करत होत्या. दामोदरराव, रघुकाका आणि काकी यादवांच्या घरी पोहोचतात. यादव घरातली सगळी बाहेर व्हरांड्यात बसले होते. काहीतरी गप्पा रंगल्या होत्या त्यांच्या. तर तेच अचानक दारात गाडी येऊन उभी राहते म्हणून सगळेच उठून उभे राहतात. समोर बघतात तर गाडीतून दामिनीचे बाबा आणि काका काकू खाली उतरतात. सोबत त्यांनी बरंच सामान पण आणलं होतं. दामिनी तर सगळ्यांना समोर बघून जाम खुश होते. ती आता ऑफिसला जायला निघणारच होती की तिच्या माहेरची लोकं दारात येऊन उभी राहतात. आनंदात ती सगळ्यांना जाऊन भेटते. बाबा, तुम्ही अचानक इथे? काकी, काय गं, तू पण फोन करून काय सांगितलं नाहीस? दामिनी तिथेच अंगणात उभी राहून त्यांच्याशी बोलू लागते. दामिनी, अगं त्यांना आत तर येऊ दे, का दारातच उभी राहून गप्पा मारणार आहेस? तर दामिनी त्यांना काही बोलू न देता एकावर एक प्रश्न विचारतच सुटली होती. ते बघून मागून गोदावरी तिला आवाज देतात. अरे देवा, विसरलेच. काकू ये ना, तू पहिल्यांदा आली ना आमच्या घरी, ये माझं घर दाखवते तुला. दामिनी हसतच नर्मदा काकीला पाहतात हाताला धरून आत ओढत घेऊन जाऊ लागते. तसं दामोदरराव आणि रघुकाका पण हसतच त्यांच्या मागे येतात. नमस्कार जावई बापू. दामोदरराव आणि रघुकाका दोन्ही एकसाथ हात जोडून अनिलला ग्रीट करतात. काय बाबा, किती वेळ सांगायचं मी, माझ्यासमोर हे असं हात जोडत जाऊ नको. आणि काका, तुम्ही पण काय त्यांची साथ देता, लाजवताय का तुम्ही दोघं हे असं करून मला? अनिल पुढे येऊन त्या दोघांचे पण हात खाली करतो. त्यानंतर सगळ्यांची विचारपूस करून ती दोघं तिथेच त्यांच्याबरोबर बसतात. दामिनी मात्र ह हौसेने तिचं सगळं घर फिरून फिरून काकीला दाखवत होती. अगदीच आई नाही पण ती लहान होती तेव्हा तिने तिच्या काकीमध्येच तिची आई शोधली होती. एक काकीच तर होती तिला सांभाळून घ्यायला. नाहीतर वसुंधरा तर तिच्या तोंडाकडे बघायला पण तयार नसायच्या. बरं झालं तुम्ही आलात. तसलं तसंही पहिली केसरची डबी माहेरकडूनच असते. दामिनीचे बाबा दामोदरराव आज दामिनीला बघायला आले होते. त्यांना जेव्हा समजलं की ते आजोबा होणार आहेत तेव्हा त्यांच्या आनंदाचा ठिकाणा राहिला नव्हता. दामिनी पण त्यांना बघून खुश झाली होती. अशाच गप्पा गोष्टी करता करता वेळ निघून जातो. ज्योती आणि सुषमा काकी मिळून त्यांच्यासाठी नाश्ता पण घेऊन येतात. नाश्ता वगैरे होताच निर्मला काकी त्यांनी बरोबर आणलेला सामान दामिनीच्या हातात देतात. दामिनी, हे घे तुझं माहेरचं वाण. काजू, बदाम, डिंकाचे लाडू आणि केसर आहे. अजून पण खूप पौष्टिक गोष्टी आहेत. तुझ्या पसंतीनेच आणले आहेत. तुला नक्की आवडतील. आठवणीने रोज एक तरी खा. तिच्या हातात एक एक गोष्ट ठेवत त्या तिला बोलत होत्या. तर दामिनी ते सगळं बघून भारावून गेली होती. तिच्या बाबाने किती खर्च केला होता तिच्यासाठी. मन भरून आलं होतं तिचं हे सगळं बघून. ती रडणार आहे हे तिच्याकडे बघून सगळ्यांना समजलं होतं. दामिनी अनिल तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करणार की त्याआधीच दामिनी जोरात ओरडते, अय्या, खोबऱ्याची बर्फी तू बनवल्या काकी, ते पण फक्त माझ्यासाठी. ती एवढ्या उत्साहात ओरडते की सगळे अवाक होऊन तिच्याकडे बघू लागतात. आता तर रडकुंडीला आली होती ती आणि आता क्षणात चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागला होता तिच्या. आणि या आनंदाचं निमित्त काय तर खोबऱ्याची बर्फी. हो, तुला आवडते ना खोबऱ्याची बर्फी, म्हणूनच बनवून घेऊन आली. नर्मला निर्मला काकी तिच्याकडे बघतच बोलतात. तिने मात्र खायला सुरुवात पण केली होती. सगळे तिच्याकडे टक लावून बघत होते. तर या मॅडम <clears throat> भरणी उघडून त्यातून बर्फीचा तुकडा उचलून खातात पण. आणि एक नाही दोन नाही तब्बल पाच ते सहा बर्फीचे तुकडे तिने बघता बघता खाऊन टाकले होते. हे बघून निर्मला काकी लगेच तिला अडवतात. बस झालं दामिनी, एकदम एवढं खाणं चांगलं नाहीये बाळासाठी, त्रास होईल तुला, ठेव आता ते, आणि बाकी लोकांना पण असू दे, तुझ्या एकटीसाठी नाही सगळ्यांसाठी आणलं आहे. त्या बोलतात तसं दामिनी आता आत्ताच दामिनी खाता खाताच त्यांच्याकडे बघते. हे सगळं आहे ना, बाकी सगळे हे खातील. मला तर खोबऱ्याची बर्फी खूप आवडली आहे. ती दुसऱ्या खाण्याच्या बर पदार्थाकडे बोट दाखवतच बोलते. तोंड तर बर्फीच्या तुकड्याने असं भरलं होतं की तिला नॉट नीट बोलता पण येत नव्हतं. तसं तिथे आता सगळ्यांच्याच हसू फुटत होतं तिच्याकडे बघून. अगं पण बाकी पुढे काही बोलायला जाणार की आजी त्यांना अडवतात. असू द्या हो धाकट्या वही विहीनबाई, या दिवसात तिला जे खायचं आहे ते सगळं पचतं, खाऊ द्या तिला काय खायचं आहे ते मन भरून. नाहीतर हल्ली तिने खाण्याच्या बाबतीत लई नखरे चालू आहेत. एकदा म्हणते तिखट खायचं आहे तर परत दहा मिनिटांनी म्हणते गोड खायचं आहे. काय सांगायचं तुम्हाला. आजी त्यांना दामिनीची गंमत सांगतात. तसे सगळेच हसायला लागतात. दामिनी मॅडम, येणारा जो कोणी आहे तो जरा करामतीच दिसतोय हां. अवघड आहे बाबा पुढे. हे तर हे जर असंच पुढे चालू राहिलं तर सरपंच साहेबांना एखादं हॉटेल उघडावं लागेल फक्त तुझ्यासाठी. काकी मस्करीच्या स्वरातच बोलतात. तसा तिथे एकच हास्याचा कल्लोळ उठतो. हां, बायकोसाठी हॉटेल उभं करायला पण मागे पुढे हटणार नाहीत आमचे सरपंच साहेब, हो ना अनिल? आता इथे आता सुषमा काकी अनिलची खेचायचा अनेक प्रयत्न करतात, पण त्या विसरल्या होत्या की तो अनिल आहे, कधीच कोणाच्या जाळ्यात अडकणार नाही. आयडिया चांगली आहे तशी काकी, लबाड खोडकर अनिल म्हणतो. आता मात्र दामिनी पण खळखळून हसू लागते. नुसता नुसता आनंद झळकत होता तिच्या चेहऱ्यावर. खूप खूप खुश होती ती. अनिलचं पाखरू मस्त तिचे दिवस एन्जॉय करत होती. महाभारत कोणाकोणाला पूर्ण माहीत आहे? महाभारतात एक असा पण प्रसंग आहे जिथे सगळे देव उपस्थित असून सुद्धा भर दरबारात रौद्रदीपचं वस्त्रहरण केलं गेलं. माझ्या मते यापेक्षा वाईट, क्रूर आणि भयंकर घटना कोणतीच असू शकत नाही. द्रौपदीचं वस्त्रहरण झालं ही वाईट घटना होती, तरी पण देव तिथे उपस्थित असून पण ती घटनांचे रोखू घटनाला रोखू शकले नाही. जे घडायचं होतं ते घडलंच होतं. वाईट वृत्ती त्यावेळी जिंकली होती, पण त्या एका घटनेमुळे महाभारत घडलं होतं. द्रौपदीचं वस्त्रहरण करणाऱ्यांना त्यांच्या पापाची शिक्षा भेटलीच होती. यावरून हेच सिद्ध होतं ना की वाईटाचा कधीच विजय होत नाही. विश्वास ठेवा या याच्यात कधीही सत्याचाच विजय होतो, वाईटाचा विजय कधीही होत नाही. तर दामोदरराव, रघु काका आणि निर्मला काकी दामिनीला भेटून घरी आले होते. बराच वेळ झाला होता. तसा थोडा वेळ इकडे तिकडे करून काका आणि दामोदरराव तर रानात निघून जातात, तर काकी पण त्यांचे त्यांचं घरातलं राहिलेलं काम करण्याचा करण्यामध्ये मग्न होऊन जातात. सदाशिवराव आणि आजी मात्र सगळी घरात आली की बाहेर निघून गेली होती. असंच कपड्यांच्या घड्या करून काकी ज्याची त्याची कपडे त्यांच्या त्यांच्या रूममध्ये ठेवत होत्या. सगळ्यांची कपडे ठेवून झाली होती. आता फक्त सदाशिवराव आणि फुलाबाईंची कपडे ठेवणं बाकी होतं. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.